नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे तर भारतीय डाक विभागाची दुसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे. याचा अर्थ असा की जे पहिली यादी लावण्यात आलेली होती त्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी हे रिजेक्ट केलेले आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये. तर या दुसऱ्या यादीमध्ये किती टक्क्यावर तुमची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, यूट्यूबवर तुम्ही बरेचसे व्हिडिओ पाहिलेले असेल, त्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की साठ टक्केवर आणि सत्तर टक्केवर पण तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, दुसरी यादी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला किती टक्केची गरज आहे की तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे. तर पण मित्रांनो, खरंच या ठिकाणी सत्तर टक्केवर साठ टक्केवर नियुक्ती होती काय, तुम्ही स्वतः बघून घ्या.
तर बघा मित्रांनो, G D S online engagement जुलै दोन हजार चोवीसची भरती होती. तर महाराष्ट्र सर्कल लिस्ट दोन म्हणजे दुसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला काय करावं लागेल हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहो, पण हे आपण लिस्ट चेक करून घेऊ एक वेळा, ठीक आहे. तर बघा, सिरियल नंबर, तुमचं डिव्हिजनचं नाव, पोस्ट ऑफिसचं नाव, पोस्ट नेम, पोस्ट कम्युनिटी म्हणजे कास्ट तुमची, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आणि किती टक्क्यावर तुमची नियुक्ती झालेली आहे हे दिलेलं आहे. आणि जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठं करावं लागेल, समोर तुमच्या डिव्हिजनचं नाव दिलेलं आहे, हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं जर तुमचं नाव लिस्टमध्ये असेल तर. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदरचं डिव्हिजन आहे अहमदनगर डिव्हिजन. तर यामध्ये बघा शहाण्णव टक्के ओपन कॅटेगरी, शहाण्णव टक्के ओपन कॅटेगरी, शहाण्णव टक्के open category, S C category चौऱ्याण्णव, ओपन सत्त्याण्णव, शहाण्णव, एस टी नव्वद, ठीक आहे, एस टी आहे नव्वद. नंतर आहे हँडिकॅप, बघा हँडिकॅपच या ठिकाणी शहाऐंशी टक्केवर आहे, ठीक आहे. हँडिकॅप ओपन शहाण्णव, ई डब्ल्यू एस चौऱ्याण्णव, ओपन शहाण्णव, हँडिकॅप शहाऐंशी, तर एस सी चौऱ्याण्णव, ई डब्ल्यू एस चौऱ्याण्णव, ओपन पंच्याण्णव, एस टी नव्वदच्या खाली आलेला आहे एकोणपन्नास, ठीक आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे ही यादी लावण्यात आलेली आहे. जे तुम्हाला यूट्यूबवर सांगितले जाते की साठ टक्केवर तुमची नियुक्ती होईल, सत्तर टक्केवर तुमची नियुक्ती होईल, असं कधीच झालेलं नाही आतापर्यंतच्या भरतीमध्ये. फक्त मार्च दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा भरती निघालेली होती तेव्हा चाळीस पन्नास टक्केवर नियुक्ती झाली होती, ते पण गोवा डिव्हिजनमध्ये. तर बऱ्याचशा विद्यार्थ्याला माहीत पडलं की गोवा डिव्हिजनचा कट ऑफ जो आहे तो पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास लागतो. त्यामुळे बरेचसे विद्यार्थी हे गोवा डिव्हिजनमध्ये अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे आणि गोवा डिव्हिजनचा पण कट ऑफ मित्रांनो आता हा नव्वद पंच्याण्णव जवळपास लागत आहे, ठीक आहे. तर नंतर अहमदनगर आहे, नंतर अकोला डिव्हिजन, अहमदनगरमध्ये अठ्ठेचाळीस विद्यार्थी नियुक्ती केलेली आहे सेकंड लिस्टमध्ये. नंतर अकोला डिव्हिजन, अकोलामध्ये पण जवळपास एक्केचाळीस विद्यार्थी. नंतर अमरावती डिव्हिजन, अमरावतीमध्ये पण बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. अमरावतीच्या डिव्हिजनचा कट ऑफ जो आहे हा जवळपास नव्वदच्या वरच लागलेला आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता.
बी सी शहाण्णव, ओ बी सी पंच्याण्णव, ई डब्ल्यू एस चौऱ्याण्णव, एस सी सत्त्याण्णव, एस टी त्र्याण्णव, एस टी ब्याण्णव, एस सी सत्त्याण्णव, ओपन नव्याण्णव, नंतर औरंगाबाद डिव्हिजन. ठीक आहे, तर संपूर्ण डिव्हिजननुसार तुम्हाला हा निकाल चेक करावा लागेल. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी गोवा डिव्हिजनचा निकाल बघू, कारण बरेचसे विद्यार्थी गोवा डिव्हिजनमध्ये पण अर्ज भरलेले आहेत, त्यांना असं वाटतं की गोवा डिव्हिजनचा कट ऑफ जो आहे हा कमी लागलेला असेल. तर बघा गोवा डिव्हिजन, तर बघा या ठिकाणी गोवा डिव्हिजन सुरू झालेला आहे. बघा गोवा डिव्हिजनचा कट ऑफ बघा, गोवा डिव्हिजनचा कट ऑफ ब्याण्णव, एक्क्याण्णव, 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 सत्त्याऐंशी, E W S category, handicap सत्त्याऐंशी या ठिकाणी, एस टी अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एस टी, एस टी अठ्ठ्याऐंशी, ओ बी सी एक्क्याण्णव. गोवा डिव्हिजनचा कट ऑफ पण हा नव्वद प्लस लागलेला आहे. एस टी कॅटेगरी जी आहे ते पंच्याऐंशी प्लस आहे, हँडिकॅप जे आहे ते ऐंशी प्लस आहे. तर संपूर्ण निकाल तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आणि सर्वात जास्त जागा चंद्रपूर डिव्हिजनच्या होत्या, तर चंद्रपूरचा कट ऑफ पण मित्रांनो तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्या नव्वद एस टी कॅटेगरी. ठीक आहे, तर संपूर्ण कट ऑफ हा जरा नव्वद प्लसच लागलेला आहे. बघा मित्रांनो, टोटल सोळाशे त्रेसष्ट विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे सेकंड लिस्टमध्ये. ठीक आहे, आणि ज्या ज्या विद्यार्थ्याचं नाव या लिस्टमध्ये आलेलं समजा नंबर आलेला आहे तर त्यांना एस एम एस आणि ईमेल पण पाठवण्यात आलेला आहे, तर तुम्ही चेक करून घ्यायचा. जर तुमचं नाव लिस्टमध्ये असेल तर ईमेल एस एम एस हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आलेला आहे. तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला तीन ऑक्टोबर लक्षात ठेवायचं, तीन ऑक्टोबरपर्यंत आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत घेऊन जावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटच्या दोन सेट झेरॉक्स तयार करून सेल्फ अटेस्टेड कॉपी करून सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट त्याचे दोन झेरॉक्स सेट तयार करायचे ओरिजिनल डॉक्युमेंटचे आणि त्यावर स्वतःची सही करून तर तीन ऑक्टोबरच्या अगोदर दिलेल्या डिव्हिजनमध्ये आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी चाललं जायचं. ठीक आहे,
तर मित्रांनो सेकंड लिस्ट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तीन ऑक्टोबरच्या अगोदर दिलेल्या डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे दोन झेरॉक्स सेट तयार करून ते पण सोबत न्यावं लागेल आणि झेरॉक्स प्रती स्वतःच्या सह्या करायच्या. आता जर तुमचं नाव या दुसऱ्या लिस्टमध्ये पण नसेल तर तिसरी यादी मित्रांनो या ठिकाणी लागणार आहे. तिसरी यादी पण पंधरा दिवसाच्या फरकानं लागू शकते. तिसरी यादी लागली की त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर हे संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.